सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक सहा हजार तीनशे बारा क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक पाचशे ब्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक तीन हजार आठशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक बारा हजार सहाशे आठ क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये सर्व साधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान